जीवनात माणसाला ठेच लागणं महत्त्वाचं असतं. माणसाचा स्वभाव हा थोडा तिखटच असावा. कारण गोड लागणारा ऊस लोक चावून खातात, पण तिखट लागणारी मिरची खाण्याची कोणाची हिंमत होत नाही. तुमचा स्वभाव मिरचीसारखा तिखट असेल तर कोणी तुमच्या नादाला लागणार नाही. आजकाल साधाभोळा आणि गोड स्वभाव असणाऱ्या माणसाचा लोक फायदा उचलतात. आपल्या स्वभावात तिखटपणा, थोडा कणखरपणा असेल तर लोक हिशोबात राहतात. जे मिळालं नाही ते चांगलं नव्हतं, जे मिळालं आहे ते चांगलं आहे आणि जे मिळणार आहे ते चांगलंच असणार आहे असा तुमचा दृष्टिकोन असेल तर तुम्ही नेहमीच समाधानी राहाल. काही वेळ एकांतात घालवल्यानंतर जाणवतं की आपल्याजवळ आपल्याशिवाय आपलं असं कोणी नाही. कोणाच्यातरी भावना दुखावणं, कोणाच्यातरी भावनांशी खेळ खेळणं हे कर्ज घेतल्यासारखं आहे, जे कधी ना कधी आपल्याला व्याजासकट फेडावं लागणार आहे. तुमच्या जवळची माणसं तीच असतात जी तुमच्या आवाजावरून तुमच्या सुखाचा आणि दुःखाचा अंदाज लावतात. पैशाने फक्त राहणीमान बदलते, लायकी बदलत नाही. काही वेळा पुढाकार कुणी घ्यायचा या एका गोष्टीमुळे बरेच प्रश्न अनुत्तरित राहतात. मनातून उतरलेल्या लोकांना आपल्या डोक्यातून आणि आपल्या आयुष्यातून काढून टाका. स्वतःला घडवण्यात वेळ द्या, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष देण्यास आणि इतरांचे दोष काढायला वेळच मिळणार नाही. नात्यांना सुंदर चेहऱ्याची आणि सुंदर आवाजाची गरज नसते. त्यांना गरज असते ती फक्त सुंदर मनाची आणि विश्वासाची. सुसंवाद हा फक्त एक शब्द आहे, पण जर तो कोणाशी केला तर मनातील अनेक वाईट विचारांचा मळ दूर होतो. टीका करणारी व्यक्ती समोरच्याला तर बदनाम करू शकते, पण स्वतःला सज्जन बनवू शकत नाही. सवडीने आणि आवडीने बोलणाऱ्यांमध्ये फार फरक असतो. यशस्वी माणूस होण्यापेक्षा उपयोगी पडणारा माणूस व्हा, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. काय चूक होऊ शकते याची भीती बाळगण्यापेक्षा जे होईल त्या बाबतीत सकारात्मक राहा आणि कामाला सुरुवात करा. एखाद्या कामाला कामा कामाचा किंवा एखाद्या गोष्टीचा प्रमाणापेक्षा जास्त विचार केला तर ते काम करण्याची आपली इच्छा नष्ट होते. आयुष्याबद्दलची इतर कोणाचीही व्याख्या तुम्ही स्वीकारू नका. तुमचं आयुष्य आहे, तुमचं स्वतःचं असं वेगळं मत असणार आहे आणि ते कायम असू द्या. मित्र, प्रेम असा खेळ आहे जो दोघांनी जीव लावून खेळला तर दोघेही जिंकतात, पण एकाने जरी माघार घेतली तर दोघेही हरतात. आपल्यामधील विश्वास पर्वतालाही हरवू शकतो, पण आपल्या मनामधील शंका हा नसलेला पर्वत देखील आपल्यासमोर उभा होऊ शकतो. आयुष्यात नेहमी आदर्श बनण्याचा प्रयत्न करा. आदर्श आहे ते दाखवण्यात आपला वेळ वाया घालवू नका. माणसाजवळ पत हवी, ऐपत हवी आणि दुनियाला ठोकरण्याची जिगर हवी तरच तुम्ही जगाच्या कौतुकाला पात्र ठरतात.
चेहरे ओळखता येत नाही, स्वभावही ओळखता येत नाही. कारण दिसते तसे नसते. प्रत्येकाच्या मनात काही वेगळेच असते, पण माणसाची कृती सगळं दाखवून देते. चेहरा कितीही सुंदर असला आणि जिभेवर कडवटपणा असेल तर लोक तोंड फिरवून घेतात. असामान्य माणसाची तीन लक्षणे असतात. ते चुकीचं काम करत नसल्याने त्यांना कोणतीही चिंता नसते, त्यांच्याकडे ठाम विचार असल्याने त्यांच्या मनात कोणताही गोंधळ नसतो आणि ते प्रामाणिक असल्याने त्यांना कशाचीही पर्वा नसते. माणसाला ठेच लागली तरच त्याचं चालणं कायमचं सुधारतं. म्हणून आयुष्यात ठेच लागणं गरजेचं आहे. माणसाला त्याने केलेला संघर्ष नक्कीच थकवतो, पण माणसाला तो संघर्ष बाहेरून सुंदर आणि आतून मजबूत बनवतो. आयुष्यात आज आलेल्या संघर्षाचा जो सामना करेल त्यालाच उद्याचं सुख अनुभवायला मिळेल. आपल्या मुलाला वाईट सवय लागल्या असतील तर त्याच्या लग्नापेक्षा त्याच्या उपचाराबद्दल विचार करा. दुसऱ्यांच्या मुली म्हणजे तुमच्या बिघडलेल्या मुलांना सुधारण्यासाठीच्या मशीन नाहीत. सत्य हे कधी पाहणाऱ्याचा आणि ऐकणाऱ्याच्या इच्छेचा विचार करत नाही. ते जसं असतं तसं समोर येतं उगवत्या सूर्यासारखं. आयुष्यात सगळं काही मिळतं, पण आपण जे शोधत असतो तेच मात्र मिळत नाही. शोधकार्य काही थांबत नाही आणि आयुष्याच्या अंतिम क्षणाला लक्षात येतं की आपण जे बाहेर शोधत होतो ते तर खरं आपल्या आतच आहे. ते म्हणजे समाधान. एखाद्या गोष्टीची किंमत ही दोनच वेळेस कळते. एक म्हणजे जेव्हा ती गोष्ट आपल्याला मिळत नाही आणि दुसरं म्हणजे जेव्हा ती गोष्ट हरवते. ज्या व्यक्तीजवळ संयम, समाधान आणि सहनशीलता असते त्या व्यक्तीजवळ कुठल्याही परिस्थितीत मात करण्याची क्षमता असते. बरं चाललंय आयुष्यात हे आपण कोणालाही सांगू शकतो, पण खरं काय चाललंय आयुष्यात ते फक्त जवळच्या माणसाला सांगू शकतो. उगाच कडवटपणा येत नाही स्वभावात माणसाच्या गोड स्वभावाचा, त्याने कुठेतरी तोटा सहन केलेला असतो. आनंद त्यांना नाही मिळत, स्वतःच्या स्वार्थासाठी जगतात. आनंद त्यांना मिळतो जे दुसऱ्याच्या आनंदासाठी स्वतःच्या आयुष्याचे अर्थ बदलतात. रानावनात एकटं फुललेलं फूल जसं कुणाच्या कौतुकाची वाट न बघता फुलतात, त्याचप्रमाणे तुम्ही तुमची कष्ट प्रामाणिकपणे चालू ठेवा. कौतुक करणारे तुम्हाला शोधत येतील. मूर्खाला अक्कल देणं म्हणजे नास्तिकाला प्रसाद देण्यासारखं आहे. ना तो प्रसाद फळाला येतो ना अक्कल. हक्काचा मुक्काम मिळवण्यासाठी वाटा ओळखीचा असोत वा अनोळखी असो प्रवास हा आपल्यासाठी अनिवार्य आहे.
चिता मेलेल्या माणसाला जाळत असते तर चिंता जिवंत माणसाला जाळत असते. शर्यतीत धावताना अर्ध्या रस्त्यावर थांबणाऱ्यांना कधीच यश मिळत नाही. ऊर्जा कायम ठेवा, कामाची भूक कायम ठेवा, कोणतीही गोष्ट अर्ध्यावर सोडू नका. स्वतःची चूक स्वतःला कळली की बरेच प्रश्न सुटतात. आयुष्यात जबाबदारी आणि कर्तव्याच्या बेड्या हातात असल्या की माणूस थकला तरी चुकत नाही. चूक आपल्या आयुष्याचं एक पान आहे, पण नाती म्हणजे आपल्या आयुष्याचं पुस्तक आहे. गरज पडली तर एक चुकीचं पान फाडून टाका, पण एका पानासाठी अख्खं पुस्तक गमावू नका. आपण कसे बोलावे यासाठी कुठलाही क्लास किंवा वर्ग नसतो. पण आपण कसं बोलतो, आपल्या बोलण्याची पद्धत यावरून मात्र आपला क्लास नक्की ठरतो.